नमस्कार, आपण पाहतात व्हिजन न्यूज महाराष्ट्र. राष्ट्रीय हॉकी स्पर्धेत संत जनाबाई कॉलेजचा डंका. गंगाखेड येथील श्री संत जनाबाई महाविद्यालयातील क्रीडा क्षेत्रात ऐतिहासिक यश संपादन केलेले दिसून येत आहे. महाविद्यालयामुळे गंगाखेडचे नाव राष्ट्रीय स्तरावर चमकत असून येथील संत जनाबाई महाविद्यालयातील बी ए द्वितीय वर्षाचा विद्यार्थी सुधीर कसाईतकर आणि बी कॉम प्रथम वर्षाचा विद्यार्थी गोविंद गेजिये यांची अखिल भारतीय आंतरविद्यापीठ राष्ट्रीय हॉकी स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ही स्पर्धा भोपाळ येथे बारा ते सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहे. थेट राष्ट्रीय पातळीवर निवड होणारे हे संत जनाबाई महाविद्यालयाचे पहिले विद्यार्थी ठरले आहेत. ही कामगिरी आजच्या युवकांसाठी प्रेरणादायी आहे. राष्ट्रीय हॉकीसाठी निवड, संत जनाबाई कॉलेज गंगाखेड राष्ट्रीय स्तरावर यश. अशाच पद्धतीच्या शिक्षण क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी व्हिजन न्यूज महाराष्ट्र डिजिटल प्लॅटफॉर्मला सहकार्य करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील बातमीमध्ये.